महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा सण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल आणि या दिवशी विशिष्ट जन्मसंख्या असलेल्या लोकांना भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळतील. हो, भगवान शिवाच्या कृपेने या अंकाच्या लोकांचे सर्व त्रास दूर होतील आणि त्यांना सुख, शांती आणि समृद्धी मिळेल. चला तर मग जाणून घेऊया महाशिवरात्री दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या जन्म क्रमांकांच्या लोकांना भोलेनाथाचा आशीर्वाद मिळणार आहे आणि त्या जन्म क्रमांक कसा ओळखायचा. यावर्षी महाशिवरात्रीचा उत्सव बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जाईल आणि भोलेनाथाचे भक्त या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहेत. महाशिवरात्रीचा उत्सव हा शिव आणि शक्तीच्या मिलनाची रात्र आहे आणि या रात्रीच्या चारही प्रहारात भगवान शिवाची पूजा केली जाते. भगवान शिवाच्या कृपेने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि नशीब देखील तुम्हाला पूर्णपणे साथ देते. ज्योतिषशास्त्राची दुसरी शाखा अंकशास्त्र भगवान शिव यांना खूप प्रिय असलेली काही संख्यांबद्दल सांगतो. या अंकांचे लोक भगवान शिवाच्या विशेष आशीर्वादाखाली राहतात आणि जीवनात मोठे यश मिळवतात. महाशिवरात्रीला कोणत्या जन्म क्रमांकांच्या लोकांना भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. अंकशास्त्रानुसार तुमचा मूळ क्रमांक तुमच्या जन्मतारखेचे अंक जोडून निश्चित केला जातो. उदाहरणार्थ, जर तुमचा जन्म पंचवीस तारखेला झाला असेल तर दोन अधिक पाच is equal to सात आणि सात हा तुमचा मूळ क्रमांक असेल. जर तुमची जन्मतारीख जन्म पाच तारखेला झाला असेल तर तुमचा मूळ क्रमांक पाच हा असेल. जर तुमचा जन्म सतरा तारखेला झाला असेल तर एक अधिक सात बरोबर आठ. जर तुमचा जन्म एकोणतीस तारखेला झाला असेल तर दोन अधिक नऊ बरोबर अकरा आणि एक अधिक एक बरोबर दोन, म्हणजे तुमचा मूळ क्रमांक दोन हा असेल. अंकशास्त्रानुसार एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस रोजी जन्मलेल्या लोकांचा मूळ अंक एक असतो आणि एक या अंकाचा स्वामी ग्रहांचा राजा सूर्य सूर्यदेव आहे. एक अंक असलेल्या लोकांना भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल. या अंकाच्या लोकांची सर्व कामे पूर्ण होतील आणि त्यांना नोकरी आणि व्यवसायातही मोठे यश मिळेल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने या अंकाच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि कुटुंबातील सदस्यांचीही चांगली प्रगती होईल. जर तुमचे कोणतेही सरकारी काम अडकले असेल तर ते भगवान शिवाच्या आशीर्वादाने पूर्ण होण्याची शक्यता आहे.
तसेच ज्या लोकांचा जन्म दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस रोजी होतो त्यांचा मूल्यांक दोन असतो आणि मूल्यांकाचा स्वामी चंद्रदेव असतो, जो स्वतः शिवाच्या मस्तकावर बसतो. भगवान शिवाच्या आशीर्वादाने अंक दोन असलेल्या लोकांची सर्व बिघडलेली कामे पूर्ण होतील आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सुरू असलेल्या सर्व समस्या दूर होतील. या क्रमांकांचे लोक जे भाड्याच्या घरामध्ये राहतात ते भगवान शिवाच्या आशीर्वादाने स्वतःचे घर किंवा फ्लॅट खरेदी करण्याच्या स्थितीत असतील. या क्रमांकांच्या लोकांसाठी परदेश दौऱ्यावर जाण्याची शक्यता असते. त्याचवेळी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची एकाग्रता देखील वाढेल. सोबतच आपण पाहणार आहोत ज्या लोकांचा जन्म पाच, चौदा किंवा तेवीस तारखेला झाला आहे त्यांचा मूल्यांक पाच असेल आणि या मूल्यांकांचा स्वामी बुध ग्रहांचा राजकुमार आहे. पाच अंक असलेल्या व्यापाऱ्यांना भगवान शिवाच्या कृपेने चांगला नफा मिळेल आणि ते बाजारात आपली प्रतिष्ठा निर्माण करण्यात यशस्वी होतील. जर तुमच्या विरुद्ध कोणताही कायदेशीर खटला सुरू असेल तर भोलेनाथांच्या आशीर्वादाने निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांच्या कारकिर्दीत चांगली प्रगती होईल आणि उत्पन्नात वाढही होण्याची शक्यता आहे. पाच अंक असलेल्या लोकांची कुटुंब आणि समाजात प्रतिष्ठा वाढेल आणि त्यांना अनेक खास लोकांशी ओळख होईल, जे भविष्यात त्यांचे चांगले फायदे देतील. यानंतर आपण पाहणार आहोत ज्या लोकांचा जन्म सहा, चौदा आणि चोवीस तारखेला होतो त्यांचा मूळ क्रमांक सहा असतो आणि या मूळ संख्येचा स्वामी शुक्र असतो, जो भौतिक सुखांचा स्वामी असतो. भगवान शिवाच्या आशीर्वादाने मूल्यांक सहा असलेल्या लोकांची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि घरी काही शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. महाशिवरात्रीला भगवान शिव यांना सहा अंकाच्या पंचामृताने अभिषेक करा आणि शिवचालिसा पाठन करा. जर या क्रमांकाचे लोक नवीन नोकरीसाठी अर्ज करू इच्छित असतील तर तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. भोलेनाथांच्या आशीर्वादाने कुटुंबातील वातावरण आनंददायी होईल आणि विद्यार्थ्यांची एकाग्रताही वाढेल. आठ, सतरा, सव्वीस या तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूळ क्रमांक आठ आहे आणि या मूळ संख्येचा स्वामी न्यायदेवता शनिदेव आहे, जो भगवान शिवाचा उत्कट भक्त आहे. भगवान शिवाची पूजा करणाऱ्यांवर शनिदेव कधीही रागवत नाहीत. जर आठ अंकांचे लोक महाशिवरात्रीला उपवास करतात आणि योग्य पद्धतीने भगवान शिवाची पूजा करतात तर भोलेनाथ त्यांच्यावर विशेष आशीर्वाद देतील. त्यांच्या आशीर्वादाने तुमचे सर्व काम पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यश मिळेल.
जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये चांगला नफा मिळेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून सहकार्य मिळेल आणि तुमचे भाऊ बहिणींचे नातेही मजबूत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपापल्या जन्म क्रमांकावरती आपल्याला महाशिवरात्रीचा नक्कीच फरक जाणवेल. म्हणूनच या महाशिवरात्रीला आपण शिवाची पूजा करावी. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपापल्या मित्रांना त्यांच्या त्यांच्या जन्म क्रमांकाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. लवकरच भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत.